सोलापूर स्मार्ट सिटीत नागरिकांना दोन वर्षापासून पिण्याचं पाणी मिळेना. यामुळं रमाबाई आंबेडकर नगरातील नागरिकांना अक्षरशः नरक यातना भोगावे लागत आहेत.
सोलापूर शहराची स्मार्ट सिटीमध्ये निवड झाली आणि शहरात एक हजार कोटींची विकास कामं झाली, परंतु आज देखील सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी येत नाही. काही ठिकाणी वेळेवर येत नाही, कमी दाबानं येतं, त्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत. स्मार्ट सिटीतील पंचशील चौक, रमाबाई आंबेडकर नगर यासह शेजारील भागात गेल्या दोन वर्षांपासून पाणी येत नाही. पाणी बाहेरून आणावं लागतं. शेजारील नगरातून पाणी रात्री अवेळी येतं, त्यावेळी पाणी आणि ड्रेनेजचं पाणी गल्लीबोळातून वाहतं. काही ठिकाणी मैला मिश्रित पाणी येत असल्यानं लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आजारी पडले आहेत. याबाबत स्थानिक महिला तृप्ती माने आणि ज्येष्ठ नागरिक सत्यभामा कांबळे यांनी संताप व्यक्त केला.
तर गेल्या दोन वर्षापासून पाण्याची खूप अडचण आहे. ज्यावेळेस आम्ही महानगरपालिकेला गेलो त्यावेळेस त्यांनी म्हटले की दोन महिन्यात तीन महिन्यात आम्ही मंजूर करू. आज सुद्धा आम्ही गेलो होतो तर त्यावेळेस सुद्धा म्हणले की मंजूर झाले, पण ही आता दोन तीन महिने झाला सारखं आम्हाला अक्षरशः आम्ही जयंतीपासनं एप्रिल पासनं जात आहे, पण त्यांनी काही दखल घेत नाहीयेत. जर पाण्याची जर व्यवस्था नाही झाली तर आम्ही आंदोलन करण्यात येईल महानगरपालिकेला आणि आयुक्ताच्या अंगावर आम्ही बांगड्या फेक आंदोलन करणार आहे.
वर्ष झालं पाण्याची आम्हाला टंचाई आहे आणि खी आहे ना कोण आम्ही कुठवर बी जाऊन आलो तर आम्हाला आहे ना पाण्याचं आहे ना कोण पण दखल घेतलं नाही. आणि क- पाणी सोडलं म्हणते ती अं, गादेकर त्याने आहे ना पाणी सोडतात कुणीकडे की कुणीकडे नाही की आम्हाला माहित नाही. आणि तिकडे पाणी चौकामध्ये गुडघ्यावर पाणी राहते, इकडे एक थेंब पाणी नसतंय, मोटरा लावलं तरी पाणी नसतंय आम्हाला.
स्थानिक नागरिकांना वेळेवर पाणी मिळावं यासाठी अनेक पुढाऱ्यांना, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, निवेदन दिलं, तरी देखील याची दखल कोणीही घेत नाही. महापालिकेचे कर्मचारी अरेरावीची भाषा करतात, पाणी वेळेवर सोडत नाहीत, अशा तक्रारी देखील स्थानिक महिलांनी केल्या. याबाबत सरिता ढेपे आणि ललिता कांबळे यांच्या या प्रतिक्रिया.
आता आम्हाला दोन वर्ष झालं पाणी नाही. आम्ही पलीकडल्या गल्लीतनं हंड्यानं पाणी भरतो. अक्षरशः आमचे लेकरं सुद्धा कळशी कळशीनं पाणी आणतात आणि ते आम्हाला बोर नाही, बोर नसून आम्हाला पाच दिवसाला नळाला पाणी नाही आणि अकरा बारा वाजता अक्षरशः गटरीचं पाणी येतंय. आम्ही ती वापरायला भरताव का तर लेकरं आहेत बाथरूमला वगैरे लागते म्हणून. आणि तर कोणच दखल घ्यायला येत नाही. आम्ही सगळीकडे जाऊन येतो, इथं नगरसेवकच नाही आमच्या गल्लीला. तिकडे येते सकाळी सकाळी तिकडून आम्ही हंड्या हंड्यानं प्यायचं भरताव. लोक ती पण त्यांनी सोडतात म्हणून बरं आहे.
त्यांनी पण हाकलून दिलं. आम्ही कुठं जायचं प्यायचं पाणी भरायला?
इथं पाऊस एवढा जोरात रात्रंदिवस पडून देखील आम्हाला पाणी नाही. आलं तर एवढी धार सोडता, एवढीच धार, कवर पाणी भरायचं, प्यायला पाणी नको आम्हाला, काय नको. कसं काय व्यवस्था क- महापालिका आमची दखल घेणार? हे पोरगा येते बारीक सोडून पळून जाते. कुणाला सांगायचं सांगा म्हणते त्यानं पाणी देणारा. हा, किती हाल व्हायला पाणी भरायचं, हांडे अजून रिकामी आहे ती प्यायची. हा, भरता भरत नाही. पाऊस एवढा भरपूर आहे की पाऊस भरपूर पडलाय, उजनी धरण भरलंय, नद्या भरल्या, ते अजिबात पाणी नाही. म्हणजे आम्हाला पाणी प्यायला नाही म्हणजे कसं काय हे असं? हा, काय कळच नाही हे- ह्या बाबाचं ताळ ताळतंत्र. तर आमची दखल घ्या आणि आमच्या वस्तीला पाणी द्या.
या भागात पिण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन मंजूर झाली आहे असं वारंवार सांगितलं जातं, परंतु अद्यापपर्यंत कोणतंच काम झालं नाही. आम्ही शेजारील नगरातून पाणी घेऊन येतो. वरून येणारं पाणी मैला मिश्रित असल्यानं ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांना त्रास होत आहे. तात्काळ याची दखल घेऊन आम्हाला नागरी सुविधा पुरवाव्यात, अन्यथा पालिकेवर घागर मोर्चा काढून महापालिका आयुक्तांच्या अंगावर बांगड्याफेक आंदोलन करू, असा इशारा प्रियांका गायकवाड यांनी दिला.
आणि आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधील पंचशील चौकामध्ये वारंवार पाण्याची अडचणी आहेत आणि नागरिकांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही. सहा दिवसात पाणी असल्याने येत असल्याने तरी पण आता कमीत कमी एकदम वारंवार वारंवारता क्षमता कमी झालेली आहे पाण्याची, अडचणी कमी झालेल्या आहेत. वर्ष झालं पाणी आम्हाला पंचशील चौकामध्ये पाणी नाही येत. सहा दिवसातनं पाणी आम्ही काय प्यायचं, काय करायचं? अडचणी खूप वाढलेल्या आहेत पाण्याच्या.
तास पाणी सोडतात.
दोन तास सोडतात, दोन तासात सहा ता- दोन तास म्हणतात पण दोन तास नसते पाणी. पाणी आहे ना एकदम कमी प्रेशरनं सोडतात. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की आणि पाण्याचा प्रेशर वाढवा, तरी पण वाढवी नाही ते ना, काय नाही. वर्ष झालं पाणी नाही आम्हाला.
येत नाही. द- दीड दोन वर्ष झालं सगळ्याची आपदा उठली. तिकडं दुनियाचं पाणी आतल्या झोपडपट्टीला येतंय, आमच्या नळावर पाणी येत नाही. अं, दीड वर्ष झाले घागर सुद्धा पाणी येत नाही. आम्ही सगळ्या गल्लीत एक एक हांडा आणून शिने लोकांच्या दारू दारू उभारून पेताव पाणी. आम्हाला एक सुद्धा पाण्याचा थेंब येत नाही. कोण आमची दखल घेत नाही. आमदारापातूर गेलो, सगळ्या कुठं नाही म्हणेल तिथं गेलो, दादाकडे गेलो, आमदारकडे गेलो, कुठं बी गेलो, पण आमचा कोणी विचार करी नाही पाण्याचा. आणि नुसतं मंजूर झालं, मंजूर झालं, मंजूर झालं म्हणून आम्हाला दोन वर्ष झालं मंजूरच झालंय म्हणून सांगते ती, पण आमचा कोणी विचार करी नाही बघा. आमची लेकरं बाळा कुठं बी तारंगणी लागले ती विकत आणून पाणी पेतावा. असल्या टायमाला आम्ही विकत आणून पाणी पेतावा.